हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला हो का, ऊन लागतंय. तुम्हाला म्हणलं आज मका दाखवावी आपली. हो का, अशी ही इकडली विकली आहे, कारण की पाणी आलंय कमी, पाणीच नाही, त्याच्यामुळे मका विकली. आणि ही कणसं आणलेत मी मोठी मोठी बघून. इकडं आम्ही तोडतोय ती आहे, पण ती घरचीच मका आहे. मकतनं वाटय बाहेर पटांगणातनं पण आहे, मकतनंच आली. बाहेर जाते आधी. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इकडं ही वाळलेली तुम्ही म्हणसा अस्मिता ताई इथं लय झाली असं कंस.
40 पेक्षा मका झाली 40, 30-40.
<laughs> शुभ्राला आणलेत काय, सहा आणले तिथं. म्हणलं ती माणसं आल्यावर काय म्हणतात, आपलंच राहणं आहे, त्यांना विकत दिली ना. आणि ही हाय हो का, ही अशी ही पातळ आहे, ही घरचीच मका आहे आणि ही विकतची आहे. कुठं ठेवायचं आता ही गटुड?
काय घरा बांधून हे ठेवायचं.
हा, शुभ्राला आणल्यात खायला. तुम्हाला दावते मी वर चढून, मग व्हिडिओ काढते राहिलेला सावलीला छान असा. चला हो का, कसलं कणीस आहे या, सोलून तुम्हाला दाखवा म्हणलं. हे आता घरी गेल्या शुभ्राला भाजाय उकडायला आणली तिथनं. आता ती तोडून नाही त्याला 2 दिवसात, मग नाही परत ना.
हा हा येते ना.
हिथं आपण ठेवलंय त्याला, तवर येते ना खायला. लय दान आहे असं भरून गच्च नुसतं. ही कसली मका आहे बापा? शिपी ना, शिपीचं बिया आणि त्याची लावली आम्ही छान अशी.
हा
मग कणसं अशी आल्या तिथं. पाखरं ज्वारीला अजून 2 पाने लागतेला.
हा, दोन नाही एक.
हुरडा आता ह्याला लागतो संक्रांतीला.
काय लई लोक
हा,
नेणार वाटत तिकडं.
वाटेच्या कडेला आहे, नेतात नाही उद्या देवाच्या देवाच्या यालाच नेतात.
कोणाकडे ज्वारी आहे होती आता इतक्या लवकर?
काय म्हणला?
कोण आहे म्हणलं आपण इथं? कोणाची ज्वारी आली तेव्हा?
आणि कणस महाग असतात, 15ला 10ला असेल त्यावेळेस एक मला वाटतं. वाळेल मकवान असला दूध नाही, मग त्याला काय 2 दिवसाला नाही येईल की 2-3 दिवसाला. आता हे तुम्ही किती दिवस झाले नेलेले? 4 दिवस तरी झाला असेल. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर.
त्याला संध्याकाळचं घालत नाही आपण, एक एक टिप घालायला पाहिजे.
हां, 2026 चालू झाला आता आजपासून. चला कवा व्हायचं, घरी जायचंय, कपडे धुवायचे. आज तूर आली काढाय त्यांची, तूर काढावं लागन.
मग काय आली.
तिकडं हाय ती चुलत्याची आमच्या, इकडं रान आहे ती.
इकडे यावं लागतं मका हे न्यायला. आई ना आप्पा येत होती मधी. आज आता म्हणलं चला आपणच येऊ फिरून, व्हिडिओ सोडून मस्त असा. इकडं नंबरात रेंज इथे, इथंच टावर आहे. कुठं टावर आहे हो? हाय इथं कुठं तरी.
इकडे इकडे समोर येऊ.
तो का तिथं आहे. आणि ती फुल रेंज येते, मग व्हिडिओ काढून सोडायचा म्हणल्यावर सोपा पडतो. घरनं व्हिडिओ काढायचा तर उरकून उरकून काढता आलं नाही. म्हणलं आता इथं रानातच ट्रॅक्टरचं काम करायला आले. हो का, टूप फटलाय. का करायचं आप्पा काम आता? ही मकच पैसे आले.
काय?
ही ट्रॅक्टरचं काम.
करायचं.
टप फाटलाय.
करायचं का?
ती पडल का?
पावसात सारखा उन्हात ती कुजून गेला, फुटून गेला.
सावली पाहिजे, सावली. चला, मका सगळी भरून झाली हो का मस्तपैकी. आप्पाने भरली, मी तोडली ना आप्पाने भरली. आणि आता जायचंय घरी. पण घरी जायच्या आधी आप्पा म्हणलं मोटर चालू करायची आहे. मोटर चालू करायला गेलेत. आणि आज 1 जानेवारी 2026. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही वर्ष खूप सुखसमृद्धीचं आणि छान जावं, सुंदर असं तुम्हाला पण आणि आम्हाला पण. नवीन वर्षाच्या सगळ्यांच्या इच्छा असतात की आजपासून म्हणजे छान अशी नवीन सुरुवात. तर 2026 आहे. बरेच गुरुवार, आज गुरुवार आहे, तर गुरुवार सुरुवात झाली 2026ची. तर असू द्या, काल 31 डिसेंबर होता, सेलिब्रेशन वगैरे काय नाही, कारण की काल एक ही होतं एकादशी आणि आज गुरुवार, त्याच्यामुळं 2 दिवस काहीच नाही. नवीन वर्षाची सुरुवात छान झाली. चला, तू म्हणता ना अस्मिता इकडं तिकडं, तर इकडं ह्या रानात खूप भीती वाटते. भीती तर तुम्ही म्हणता भीतीचं कारण काय, तर इकडं कोणीच नसतं. असं थोडं वाजलेला आवाज आला की भीती वाटल्यासारखं होती, म्हणून मग लक्ष द्यावं लागतं. आप्पा गेल्या ते तिकडं खाली मोटर चालू करायला. आणि इकडं मका मग अशी मी तोडली, आलं तर तिकडं दिसते का, चाललं जातं तिकडं. नळ का काय बसवलं असेल आधी आणि मग चालले. तर सगळं घरचं आवरून आज छान असं वरण, चपाती, भात हा मेनू होता. सकाळ सकाळ स्वयंपाक बनवला, कपडे वगैरे, कपडे नाही धुतली, भांडी घासली, शुभ्राला आंघोळ घातली आणि इकडं आल्या. तर म्हणलं घरी गेलो कपडे धुवायची आणि निवांत. तुम्हाला सगळ्यांना सकाळ सकाळ म्हणलं छान असा व्हिडिओ काढून मस्तपैकी शुभेच्छा द्यावं होतं. थोडं थोडं कटमध्ये व्हिडिओ काढला या छानपैकी, कारण की आता घरी गेलं व्हिडिओ काढून उपयोगच होत नाही, कारण की रेंजच नाही आहे. तुम्हाला तर मगाशीच सांगितलं. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन वर्षापासून छान असे व्लॉग बघत जावं, कसे वाटतात कमेंट करून सांगा छानपैकी. Bye bye.